शाहू ब्लड बँकेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त विषाणूच्या प्रत्येक लहान पातळीचा शोध घेणारं अत्याधुनिक नॅट मशीन शाहू ब्लड बँकेत उपलब्ध झालंय. या मशीनवर HIV, hepatitis B आणि सी रुग्णांचं रक्त संकलित झाल्यानंतर त्याचा विंडो पिरियड 25 दिवसाऐवजी 4 दिवसांवर येणार आहे. त्यामुळं रक्त घेणाऱ्याला संसर्गाचा धोका कमी असल्यानं रुग्ण आणि डॉक्टरांनी या चाचणीचा आग्रह धरावा, असं आवाहन शाहू ब्लड बँकेचे अध्यक्ष महेंद्र परमार यांनी केलंय.
Kolhapur जिल्ह्यासह रत्नागिरी, निपाणी, सांगली इथल्या रुग्णांनाही रक्तपुरवठा करून जीवनदान देण्याचं कार्य शाहू ब्लड बँकेनं केलंय. आता रक्तविघटनाचं तंत्र विकसित झाल्यामुळं रक्ताचे 4 घटक वेगळे करून 4 रुग्णांना लाभ मिळू लागलाय. डेंग्यू आणि इतर आजारामध्ये रुग्णांच्या प्लेटलेट्स कमी होतात, त्यामुळे त्यांच्यासाठी SDP युनिटची सुरुवात केली आहे. या ब्लड बँकेच्या माध्यमातून सुरक्षित रक्त ही संकल्पना सुरू झाली आहे. संकलित केलेलं रक्त काटेकोर तपासण्या करूनच रुग्णांना दिलं जातं. HIV, hepatitis B आणि सी रुग्णांचं रक्त संकलित झाल्यानंतर सध्या वापरात असलेल्या रक्त चाचणी यंत्रात या विषाणूचा विंडो पिरियड 25 दिवसाचा होता. हा विंडो पिरियड 4 दिवसावर आणणारं अत्याधुनिक नॅट मशीन शाहू ब्लड बँकेमध्ये उपलब्ध झालंय. इंडियन रेड क्रॉस सोसायटीनं 83 लाख रुपये किमतीचं हे मशीन शाहू ब्लड बँकेला उपलब्ध करून दिलंय. या मशीनवर चाचणी झालेलं सुरक्षित रक्त रुग्णांना मिळणार आहे. अशा मशीनवर रक्त चाचणी करण्यासाठी 1000 ते 1200 रुपये खर्च येतो, पण शाहू ब्लड बँकेत केवळ 400 रुपयात या नॅट मशीनवर रक्ताची चाचणी केली जाणार आहे. त्यामुळे रुग्ण आणि डॉक्टरांनी रक्ताची चाचणी नॅट मशीनवर करून घेण्याचा आग्रह धरावा, असं आवाहन शाहू ब्लड बँकेच्या प्रयोगशाळा विभाग प्रमुख डॉक्टर अक्षता पवार आणि शाहू ब्लड बँकेचे अध्यक्ष महेंद्र परमार यांनी केलंय.
नॅट मशीनचं लॉंग फॉर्म आहे न्यूक्लिक ॲसिड टेस्टिंग. ह्याच्यात आपण व्हायरसेसचं डायरेक्ट अँटीजन टेस्टिंग करतो. ह्याच्यात विंडो पिरियड जो असतो, विंडो पिरियड म्हणजे काय? विंडो पिरियड म्हणजे इन्फेक्शन झाल्यापासून त्याचे अँटीबॉडीज रक्तात ॲपियर होईपर्यंतचा पिरियड असतो. तो HIVसाठी 28 दिवस आहे. तर आपलं रेग्युलर टेस्टिंगनी काय होतं आहे, 28 दिवसाच्या आत जर तो डोनर HIV बाधित असेल तर ते आपल्याला एलायझा टेस्टिंगनी पिकअप होत नाही. 28 डेज नंतर तो टेस्ट आपल्याला एलायझानी पॉझिटिव्ह येतो. पण नॅट मशीनमध्ये आता टेक्नॉलॉजी एवढी पुढं गेली आहे की ते विंडो पिरियड 28 दिवसापासून आपल्याला 4 ते 5 दिवसावर येऊन थांबली आहे. म्हणजे इन्फेक्शन झाल्यावर त्या डोनरला चौथ्या दिवशी किंवा पाचव्या दिवशी आपल्याला कळू शकते की तो HIV बाधित आहे. सो आपल्याला सेफेस्ट ब्लड जे आपण म्हणतो ते आपण पेशंटना देऊ शकतो ह्या मशीनद्वारे टेस्टिंग करून.
ही जगातली सर्वोत्तम टेक्नॉलॉजी आहे, सगळ्या WHOनं मान्य केलेली आहे. आम्ही ह्या भागात पहिल्यांदा हे मशीन बसवलं आहे आणि आमची एक कळकळीची विनंती आहे डॉक्टर, उपभोक्ता आणि दाता की बाबा ह्याचा तुम्ही जास्तीत जास्त उपयोग करून घ्या, जेणेकरून तुम्हाला, तुमच्या पेशंटना, नातेवाईकांना, जो कोण पेशंट आहे त्याला चांगलं दर्जेदार रक्त मिळेल.